Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघातून 3 वेळा शिवसेनेच्या खासदार म्हणून भावना गवळींनी लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. गेल्या 1-1.5 महिन्यांपासून जिल्ह्यात खासदार भावना गवळींच्या उमेदवारीवरून सुरू असलेल्या चर्चांवर बुधवारी रात्री पडदा पडला. मात्र या घडामोडीनंतर महायुतीमध्ये आता पाडापाडीचे नवीन नाट्य सुरू होणार आहे. भावना गवळी या 5 वेळा खासदार म्हणून निवडून आल्यानंतरही पक्षाने त्यांची कोणतीही बाजू न ऐकता भाजपच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून डावलल्याने या निवडणुकीदरम्यान योग्य भूमिका घेऊन गवळी या अपमानाचा बदला घेण्याची शक्यता आहे. वाशिम लोकसभा मतदारसंघातून 2 वेळा आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून 3 वेळा शिवसेनेच्या खासदार म्हणून भावना गवळींनी लोकसभेत प्रतिनिधित्व केले आहे. बेधडक स्वभाव, संपर्क, महिलांच्या प्रश्नांप्रती सजगता आणि निवडणुकीच्या वर्षातील सक्रियता, कुणबी मतांचे ध्रुवीकरण, शिवसेनेच्या तळागाळातील कार्यकर्त्यांची मजबूत फळी, sanjay rathod यांच्या मदतीने बंजारा समाजाची साथ अशा काही जमेच्या बाजूंमुळे भावना गवळींनी सलग 5 वेळा खासदार म्हणून आपली छाप राजकीय वर्तुळात पाडली आहे. शिवाय 2009 पासून झालेल्या तिन्ही लोकसभा निवडणुकीत प्रत्येक वेळी त्यांचे मताधिक्य 50,000 ते 1 लाखांच्या फरकाने वाढले आहे. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, हरिभाऊ राठोड, राष्ट्रवादीचे मोहनराव नाईक आदी मोठ्या नेत्यांना पराभूत करून त्यांनी या मतदारसंघावरील त्यांची पकड मजबूत असल्याचे वेळोवेळी दाखवून दिले. हे सर्व असताना भाजपने लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या नाराजीचा मुद्दा पुढे केला. त्या आधारे भाजपच्या गोटातून झालेल्या सर्वेक्षणाच्या अहवालांचा आणि ईडीच्या कारवाईचा दाखला देत भाजपने मुख्यमंत्री eknath shinde यांना भावना गवळींना उमेदवारी न देण्याच्या सूचना केल्याचे सांगण्यात येते. मुख्यमंत्र्यांनी भावना गवळींना 2 वेळा कामाला लागण्याच्या सूचना केल्यानंतरही ते गवळींना दिलेल्या शब्दावर ठाम राहू शकले नाहीत. भाजपच्या दबावापुढे झुकत मुख्यमंत्र्यांनी खासदार गवळी यांना उमेदवारी नाकारली आहे. ही बाब भावना गवळी व त्यांच्या समर्थकांना चांगलीच जिव्हारी लागली आहे. त्याचे पडसादही जिल्ह्यात ठिकठिकाणी उमटले. भावना गवळींना उमेदवारी नाकारण्यामागे भाजपचा हात नसून पक्षातीलच एका नेत्याचा हात असल्याचा दावा करून गवळी समर्थकांनी sanjay rathod यांच्याकडे अप्रत्यक्षपणे इशारा केला आहे. गवळींनी 3 महिन्यापूर्वीच महायुतीच्या मेळाव्यात मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत दंड थोपटले होते. मात्र आता झाशी म्हणजे मतदारसंघ त्यांच्या हातातून निसटल्यानंतर त्यांची भूमिका काय राहते याकडे दोन्ही जिल्ह्यांचे लक्ष लागले आहे. पंतप्रधान narendra modi यांना भावना गवळी राखी बांधायच्या. अखेरच्या क्षणी भाऊ धावून येईल ही अपेक्षा गवळींना होती. मात्र तेही बहिणीच्या मदतीला धावून न आल्याने गवळी सध्या एकाकी पडल्याचे चित्र आहे. महायुतीने भावना गवळींना या पद्धतीने बाहेर केल्याने जनतेमध्येही त्यांच्याप्रती सहानुभूती निर्माण झाली आहे. त्यांनी अद्याप त्यांची भूमिका जाहीर केली नाही.
गवळी या विविध चौकशींच्या फेऱ्यात अडकल्या असल्याने स्पष्ट भूमिका घेणे त्यांना जड जाणार आहे. महायुतीने rajshree patil यांना उमेदवारी दिली तरी त्यांची वाट सोपी नाही. तसेच हेमंत पाटील यांची हिंगोलीत जाहीर झालेली उमेदवारी अपमानास्पदरित्या मागे घेऊन तडजोड म्हणून rajshree patil यांना यवतमाळ वाशिममध्ये उमेदवारी दिल्याची बोच पाटील दाम्पत्यास आहे. rajshree patil या मूळच्या यवतमाळ येथील असल्या तरी त्या सध्या नांदेडवासी आहेत. यवतमाळची लेक म्हणून त्यांच्याबद्दल येथे जिव्हाळा आहे. कुणबी समाजाची मतपेढी त्यांच्याकडे आहे. भाजपच्या सोबतीने संघाची वोट बँक, sanjay rathod यांच्या साथीने बंजारा समाजाची मतेही मिळतील. गोदावरी अर्बन बँक आणि महिला बचत गटांचे जाळे, पती हेमंत पाटील आणि यवतमाळचे पालकमंत्री sanjay rathod, भाजप, राष्ट्रवादीच्या 7 आमदारांचे बळ ही जमेची बाजू आहेत. कितीही झाले तरी त्यांचे कार्यक्षेत्र नांदेड असल्याने महायुतीने जिल्ह्याबाहेरचाच उमेदवार थोपवल्याची भावना मतदारांमध्ये आहे. rajshree patil नांदेड दक्षिण विधानसभा आणि नांदेड जिल्हा परिषदेच्या वाडी सर्कलमधून शिवसेनेच्या उमेदवार असताना पराभूत झाले आहेत, ही बाब दुर्लक्षित करता येणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भावना गवळी या महायुतीचे गणित बिघडवू शकतात का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.